हॅलो गायज, मी pratiksha bhosale आणि pratiksha bhosale YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आज मी दाखवणार आहे की वरण कसं बनवायचं, लहान मुलांच्या आवडीचं वरण कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी चविष्ट वरण कसं बनेल हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ही मी सगळं धुवून घेतलेलं आहे, डाळ वगैरे सगळं धुवून घेतलेलं आहे. तर कुकर मी इथे ठेवलेला आहे. तर या कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं. कुकर पण मी धुवून घेतलेला आहे. पाणी घालायचं जेवढं लागेल तेवढं. डाळ शिजण्यासाठी जेवढे पाणी लागते तेवढं मी पाणी ठेवलं आहे यामध्ये. तर यामध्ये हा अर्धा टमॅटो, हे वरण मी फक्त मायरासाठी बनवणार आहे. तर एक अर्धा टमॅटो धुवून घेतला आहे टमॅटो पण, एक मिरची मध्ये आपण डाळ घालूया. डाळ घातलेली आहे सगळी. आता ह्याला टोपण लावूया आपण. आता कुकरला टोपण लावून झाले. आता आपण फोडणीची तयार करूया. कुकरच्या 2 शिट्ट्या काढायच्या. 2 शिट्ट्या काढल्यानंतर डाळ शिजून जाते. मग डाळ शिजल्यानंतर काढून घ्यायची साईडला, मग फोडणीची तयारी करायची. तर गॅसच्या दोन शिट्ट्या झाल्या, 2 किंवा 3 शिट्ट्या करायला लागतात. त्या झालेत तेवढ्या शिट्ट्या, 2-3 शिट्ट्या झाल्यात. तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि फोडणीची तयारी करूया. आता आपली डाळ पूर्णपैकी शिजून तयार आहे, पूर्ण शिजली डाळ. तर मी पातेलं ठेवलं आहे असं. तर त्या पातेल्यामध्ये आपण सगळ्यात आधी तेल घालून घेऊया. एकटीपुरतं करायचं आहे त्यामुळे मी जास्त तेल नाही वापरलं यामध्ये. यासाठी लागणारं मोहरी, जिरे, हळद आणि मीठ, आणि इकडे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. तेल कडू द्यायचं थोडंसं, मग त्यात मोहरी, जिरे, त्याच्यानंतर मग लसूण, कढीपत्ता, मग हळद.
घालायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हे आपण केलेलं आहे ना, डाळ शिजवून घेतलेली आहे ना, हे थोडं तडतडू द्यायचं. आता तडतड आलं हे. तडतडल्यानंतर ही शिजवलेली डाळ वगैरे आहे ना सगळी यामध्ये टाकायची. हे खूप मुलं आवडीनं खातात. अशी डाळ आता आपण टाकून घेऊया. बघा कसलं सुंदर वरण दिसतंय. मग याच्यानंतर आहे ना आपण ही कोथिंबीर धुवून ठेवलेली आहे ना कोथिंबीर, ही अशी टाकायची याच्यावरती. खूप छान लागते असं वरण आणि लहान मुलं खूप आवडीनं खातात. माझी मुलगी पण खूप आवडीनं खाते हे वरण. त्यांना उकळी आल्यानंतर आहे ना दाखवते. मायरा, वरण भात कसं होतं तेच काढून बोल, कसं होतं?
छान होतं.
आवडतंय तुला वरण तसलं केलेलं? चला बाय बाय कर.
Bye bye.